नमस्कार, मी सुवर्णा जोशी. दिवसभरातल्या महत्त्वाच्या घडामोडी बघणार आहोत वेगवान स्वरूपात. भिवंडी शहरातील पटेल कंपाऊंडमधील 3 मजली इमारत रात्री 3:30 वाजताच्या सुमारास कोसळली आहे. ही इमारत 40 वर्ष जुनी होती. युद्धपातळीवर बचाव कार्य सुरू आहे. भिवंडीतील इमारत दुर्घटनेमध्ये आतापर्यंत 10 जणांचा मृत्यू झालाय, 4 जण जखमी झालेले आहेत. त्याचबरोबर 11 जणांना वाचवण्यात यश आलंय. 75हून अधिक लोक अडकल्याची भीती व्यक्त केली जाते. पटेल कंपाऊंडमधील ही इमारत रात्रीच्या वेळी कोसळली, त्यामुळे अनेक जण घराबाहेर पडू शकले नाहीत. अडकलेल्या नागरिकांचा शोध सुरू आहे. 25 जणांना बाहेर काढण्यात यश आलंय. भिवंडीतील पटेल कंपाऊंडमधील इमारत कोसळल्याचा आवाज आल्यामुळे स्थानिक रहिवाशांनी मदतीकरता धाव घेतली. स्थानिकांनी तातडीनं मदत कार्याला सुरुवात केली. आतापर्यंत 20 जणांचे प्राण वाचवले गेले आहेत. इमारत दुर्घटनेची माहिती मिळताच अग्निशमन दलाच्या जवानांनी घटनास्थळी धाव घेतली. त्याचबरोबर महापालिकेचे अधिकारीही घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी बचाव कार्य सुरू केले. TDRF NDRFनं 11 जणांचे प्राण वाचवले. आतापर्यंत 31 जणांचे प्राण वाचवण्यात यश आलेलं आहे. प्रशासनाकडून दुर्घटनास्थळी बचाव कार्य अजूनही सुरूच आहे. स्थानिकही बचाव कार्यात मदत करत आहेत. दरम्यान श्वान पथकालाही दुर्घटनास्थळी पाचारण करण्यात आलंय. कोसळलेल्या इमारतीजवळचा परिसर अतिशय दाटीवाटीचा आहे. इमारतीला लागूनच अन्य इमारतींचं बांधकाम केल्यानं बचाव पथकासमोर अनेक अडथळे येत आहेत. अग्निशमन दलाच्या गाड्यांसोबत इतरही यंत्रणेला अडथळ्यांना सामोरं जावं लागत आहे. जेसीबीच्या सहाय्यानं कोसळलेल्या इमारतीचा ढिगारा हलवण्याचं काम केलं जात आहे. अरुंद रस्त्यांमुळे जेसीबीला इमारतीपर्यंत पोहोचण्यात काहीसे अडथळे येत होते. चिंचोळ्या गल्ल्यांमध्ये जेसीबीच्या कामात अडथळा येत असल्यामुळे बचाव पथकाकडून हातोडीच्या साहाय्याने ढिगारे फोडले जात आहेत. दरम्यान बचाव कार्य सुरू असून दुर्घटनास्थळी गर्दी झाली आहे. इमारत कोसळल्याची माहिती मिळताच महानगरपालिकेचे आयुक्त पंकज आशिया घटनास्थळी पोहोचले. ठाण्यातून तज्ज्ञांची टीमही दाखल झाली आहे. NDRFनं TDRFनं रेस्क्यू ऑपरेशन सुरू केलेलं आहे. या इमारत दुर्घटनेमध्ये फातमा जुबेर बबू, फातमा जुबेर कुरेशी, उजेब जुबेर उसका, आबिद अन्सारी, अन्सारी दानिश अलीद यांचा मृत्यू झाल्याची माहिती समोर येते. मृतांचा आकडा वाढण्याची भीती आहे. या दुर्घटनेमध्ये मोमीन शमियुआह शेख, कौसर सिराज शेख, रुखसार जुबेर शेख, अबुसाद सरोजुद्दीन अन्सारी, जुलेखा मोहम्मद अली शेख हे सगळे जखमी झालेले आहेत. जखमींवर रुग्णालयांमध्ये उपचार सुरू आहेत, पण जखमींचाही आकडा वाढू शकतो.
इमारतीच्या ढिगाऱ्याखाली जे अडकले त्यांना बाहेर काढण्याचं बचाव कार्य सुरू आहे. ज्या ठिकाणी अडकलेल्यांचा आवाज येत आहे त्या ठिकाणी ड्रिलिंगनं काम सुरू करण्यात आलेलं आहे. भिवंडीतील दुर्घटनाग्रस्त इमारतीत अडकलेल्यांना बाहेर काढण्याकरता ठाणे शहरातून अतिरिक्त यंत्रणा मागवण्यात आलेली आहे. इमारतीचा परिसर दाटीवाटीचा असल्यानं मदत कार्यात अडथळे येत आहेत. भिवंडीत इमारत कोसळल्यानंतर वेगानं बचाव कार्य सुरू झालं. दरम्यान इमारतीच्या कोसळलेल्या ढिगाऱ्याखालून एका चिमुकल्याला बाहेर काढण्यात TDRF आणि NDRFला यश आलं. अत्यंत लहानगा, साधारणपणे 2.5-3 वर्षांचा हा चिमुकला आहे ज्याला बाहेर काढण्यात यश आलं. 5:30-6च्या दरम्यान त्याला बाहेर काढण्यात आलेलं आहे. ढिगाऱ्याखालून चिमुकल्याला बाहेर काढल्यानंतर त्याचा चेहरा पाण्यानं धुण्यात आला, पुसण्यात आला. तो सुखरूप आहे की नाही हे आधी TDRF NDRFच्या जवानांनी चेक केलं. त्याच्याशी थोडं संवाद साधण्याचा प्रयत्न केला. सगळ्यांनी सुटकेचा निश्वास टाकला. या सगळ्या जवानांच्या चेहऱ्यावर समाधान होतं. भिवंडीमध्ये अंदाजे 782 धोकादायक इमारती आहेत. खासगी बांधकाम सल्लागार जावेद आझमी यांनी ही माहिती दिली. दरम्यान इमारती खाली करण्याचं काम सुरू असलं तरी नागरिकांकडून योग्य प्रतिसाद मिळत नाही, त्यामुळे अशा दुर्घटना घडतात असं ते म्हणाले. इतर बातम्यांकडे वळतोय. केरळच्या एर्नाकुलममध्ये सोमवारी मोठा स्फोट झाला. मलयूर इथल्या खदानमध्ये हा स्फोट झाला. या दुर्घटनेमध्ये 2 मजुरांचा मृत्यू झाल्याची माहिती आहे. लोकल सेवा सुरू करण्याच्या मागणीकरता मनसेचं सविनय कायदेभंग आंदोलन सुरू झालंय. mumbai सह उपनगरात ठिकठिकाणी मनसे कार्यकर्ते आंदोलन करतायत. मनसेच्या या लोकल प्रवास सविनय कायदेभंगाला mumbai डबेवाला असोसिएशननं बिनशर्त पाठिंबा दर्शवला आहे. डबेवाला असोसिएशननं रेल्वे प्रशासनाकडे रेल्वे सुरू करण्याची मागणी केली होती, परंतु गेल्या 2 महिन्यांपासून प्रशासनानं कोणताही निर्णय घेतला नाही. अजूनही mumbai चे डबेवाले कामावर जाणाऱ्या मुंबईकरांचे डबे सायकलवरून जाऊन पोहोचवतायत. मनसेचे नेते संदीप देशपांडे यांनी गनिमी कावा करत लोकलनं प्रवास केला आहे. संदीप देशपांडे यांनी यावेळी सरकारवर टीका केली आहे. सरकारनं नोटीस बजावण्यापेक्षा चर्चा करावी असं मनसेचे संदीप देशपांडे म्हणतायत. मनसेच्या कायदेभंगाला रेल्वे प्रवासी संघटनेनं पाठिंबा दर्शवला आहे. दरम्यान या प्रकरणी mumbai चे मनसेचे नेते संदीप देशपांडे यांनी mumbai पोलिसांनी त्यांना संदीप देशपांडेंना नोटीस पाठवलेली आहे. मनसेच्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर दादर परिसरामध्ये पोलिसांनी मोठा पोलीस बंदोबस्त तैनात केला होता. प्रशासनाकडून पूर्ण खबरदारी यावेळी घेण्यात आली. ठाण्यामध्ये मनसेचे नेते आणि ठाणे पालघरचे मनसे जिल्हाध्यक्ष अविनाश जाधव आणि कार्यकर्ते दाखल झाले होते, मात्र पोलिसांनी त्यांना जाण्याची परवानगी नाकारली.
कल्याण रेल्वे स्थानकामध्ये मनसे कार्यकर्त्यांनी प्रवेश करण्याचा प्रयत्न केला. यावेळी कार्यकर्त्यांनी पोलिसांना रोखून धरलं. नवी mumbai तही मनसेकडून सविनय कायदेभंग आंदोलन करण्यात आलं. ऐरोली रबाळे रेल्वे स्थानकावर मनसेकडून आंदोलन करण्यात आलं. यावेळी मनसेच्या कार्यकर्त्यांनी लोकल प्रवास सर्वसामान्यांकरता सुरू करण्याची मागणी केली. या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर नवी mumbai पोलिसांकडून रेल्वे स्थानकावर मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. मनसेनं आंदोलनाचा इशारा दिल्यानंतर डोंबिवली रेल्वे स्थानकाबाहेर पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त ठेवण्यात आलाय. रेल्वेनं जाणाऱ्या प्रवाशांची कसून तपासणी करण्यात येते आहे. ओळखपत्र तपासूनच रेल्वे स्थानकात प्रवेश दिला जातोय. मनसेच्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना नोटिसा बजावण्यात आल्या आहेत. डोंबिवलीत विष्णुनगर पोलीस स्टेशननं मनसेच्या पदाधिकाऱ्यांना नोटीस बजावली आहे. नालासोपारा रेल्वे स्थानकावरही पोलिसांनी कडेकोट पोलीस बंदोबस्त तैनात केला आहे. आज सकाळपासून वसई, विरार आणि नालासोपारा परिसरात रेल्वे स्टेशनला पोलीस छावणीचं स्वरूप आलं आहे. वसईतील 60 ते 70 मनसे कार्यकर्त्यांना रात्री 11च्या सुमारास नोटीस देण्यात आली. मराठा आरक्षणावरून आंदोलन सुरू झालंय, त्याविषयीच्या बातम्या बघतोय. कोल्हापूरमध्ये पुन्हा एकदा मराठा समाजाकडून आंदोलन करण्यात येणार आहे. जिल्हाधिकारी कार्यालयासमोर मराठा समाजाकडून आंदोलन होणार आहे. यावेळी राज्य सरकारचं प्रतिकात्मक श्राद्ध घातलं जाणार आहे. दरम्यान सकल सकल मराठा कार्यकर्त्यांना पोलिसांकडून नोटीस देण्यात आली. कार्यकर्त्यांना नोटीस दिल्यानंतरही ते आंदोलनावर ठाम आहेत. दरम्यान दुपारी 12 वाजता जिल्हाधिकारी कार्यालयासमोर राज्य सरकारचं प्रतिकात्मक श्राद्ध घातलं जाणार आहे. मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून आता धनगर समाजानं आरक्षणाकरता आक्रमक भूमिका घेतली आहे. धनगर समाजाला अध्यादेश काढून आरक्षण द्यावं अशी मागणी करण्यात आली आहे. त्यासाठी उद्यापासून आंदोलनाला परभणीतून सुरुवात होणार आहे अशी घोषणा करण्यात आली. महाविद्यालयाने विद्यार्थ्यांचं 30% शुल्क सरसकट माफ करण्याची मागणी अखिल भारतीय विद्यार्थी संघटनेने केली आहे. तसंच यंदा निकालाशी असहमत असणाऱ्या विद्यार्थ्यांचं पुनर्मूल्यांकन लवकरात लवकर करण्याची मागणीही करण्यात आली आहे. संभाजी ब्रिगेडनं औरंगाबादमध्ये मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गात समाविष्ट करण्याची मागणी केली आहे. या मागणीला राष्ट्रीय ओबीसी महासंघानं विरोध केलाय. ओबीसी समाजाला मान्य केलेलं आरक्षण पूर्णपणे मिळालेलं नाही, त्यामुळे मराठा समाजाचा समावेश ओबीसी प्रवर्गात करू नये अशी मागणी करण्यात आली आहे. निम्न दुधना प्रकल्पात 94% जिवंत पाणीसाठा झाल्यानं रविवारी 6 दरवाजे 0.5 मीटरनं उघडण्यात आले. 10,776 क्युसेक पाण्याचा विसर्ग दुधना नदीपात्रात सोडण्यात येतोय. त्यामुळे नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय.
राज्यसभेच्या 8 सदस्यांना आठवड्याभराकरता निलंबित करण्यात आलंय. rajya sabha अध्यक्ष व्यंकय्या नायडूंनी त्यांना निलंबित केलेलं आहे. कृषी विधेयकादरम्यान गदारोळ केल्याप्रकरणी राजीव सातव यांच्यासह डेरेक ओब्रायन, संजय सिंग, के के रागेश, रिपुन बोरा, डोला सेन, सय्यद नाझीर हुसेन आणि इलामाराम करीम यांना निलंबित करण्यात आलंय. संसदेत विधेयक मंजूर झाल्यानंतर पंतप्रधानांनी शेतकऱ्यांचं अभिनंदन केलं. भारताच्या कृषी इतिहासात मोठा दिवस असल्याचं मोदींनी ट्विट केलं. हे केवळ कृषी क्षेत्रातील परिवर्तन नसून कोट्यवधी शेतकरी यामुळे सशक्त होणार आहेत असं पंतप्रधान म्हणाले. राहुल गांधी यांच्यासह काँग्रेसच्या अनेक नेत्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर हल्लाबोल केला. काँग्रेस खासदार राहुल गांधी यांनी ट्विट करत मोदी सरकारवर टीका केली. विधेयकाच्या रूपानं सरकारनं शेतकऱ्यांविरोधात मृत्यूचं फरमान काढलं असल्याची टीका करण्यात आली. लोकसभेमध्ये खासदारांचं वेतन आणि भत्ते विधेयक मंजूर करण्यात आलं. यामध्ये कोरोनासाठी खासदारांच्या वेतन आणि भत्त्यात 30% कपात करण्याचा निर्णय झालेला आहे. हे विधेयक राज्यसभेमध्ये 18 सप्टेंबरलाच मंजूर करण्यात आलं होतं. देशात गेल्या 24 तासात 86,961 कोरोना रुग्णांची वाढ झाली आहे, तर 1,130 जणांचा मृत्यू झाला आहे. आतापर्यंत देशात कोरोनाचे 54,87,580 रुग्ण झालेले आहेत, तर 43,96,399 रुग्ण कोरोनातून बरे झालेत. रुग्ण बरं होण्याचं 80.11% प्रमाणे भारताला रुग्ण बरे होण्याचा दर जास्त आहे, ही दिलासादायक बाब आहे. अनलॉक 4 मध्ये आता एखाद्या कार्यक्रमात 100 जण सहभागी होऊ शकणार आहेत. यापूर्वी लग्न किंवा घरगुती कार्यक्रमात 50 जणांना सहभागी होता येत होतं. आता 100 लोकांना सहभागी होता येणार असल्याने दिलासा मिळाला आहे. maharashtra सदनामध्ये 17 जणांना कोरोनाची लागण झाली आहे, त्यामुळे maharashtra सदनात निर्जंतुकीकरण करण्यात आलं आहे. राज्यात कोविड रुग्ण बरे होण्याचा विक्रम झाला आहे. एकाच दिवसात 26,408 रुग्ण कोरोनामुक्त झाले. सलग चौथ्या दिवशी रुग्ण बरं होण्याचं प्रमाण रुग्णवाढीपेक्षा अधिक झालंय, तर दिवसभरात 20,598 नव्या रुग्णांची भर पडली आहे. 455 रुग्णांचा मृत्यू झालाय. स्पीड न्यूजमध्ये पुन्हा एकदा स्वागत. वळूया पुढच्या वेगवान बातम्यांकडे. राजधानी दिल्लीमध्ये सोमवारी पेट्रोलच्या भावात कोणताही बदल झाला नाही. दिल्लीत आज पेट्रोलचे भाव 81.14 रुपये प्रति लिटर, तर डिझेलच्या दरामध्ये प्रति लिटर 15 पैशांनी घट झाली. mumbai तही पेट्रोलचे दर जैसे थे असेच आहेत. mumbai त पेट्रोलचा दर 87 रुपये 82 पैसे प्रति लिटर इतका आहे, तर डिझेलच्या दरामध्ये प्रति लिटर 5 पैशांनी घट झाली आहे. त्यामुळे डिझेलचे दर प्रति लिटर 77 रुपये 97 पैसे झाले आहेत.
आजपासून ताजमहाल पर्यटकांकरता खुला करण्यात आला आहे. दररोज 5000 पर्यटकांना ताजमहालला भेट देता येणार आहे. दरम्यान तब्बल 188 दिवसांनंतर ताजमहाल पुन्हा पर्यटकांकरता खुला केला गेला आहे. ताजमहालला भेट देणाऱ्या पर्यटकांना नियमांचं काटेकोरपणे पालन करावं लागणार आहे. चेहऱ्यावर मास्क आणि फिजिकल डिस्टन्सिंगचं पालन करावं लागणार आहे. दरम्यान प्रशासनाकडूनही यावेळी खबरदारी घेतली जाणार आहे. ताजमहाल पर्यटकांकरता पुन्हा सुरू करण्यात आला असल्याने अनेकांचा रोजगार पुन्हा एकदा सुरू होणार आहे. गेल्या अनेक दिवसांपासून पर्यटनावर अवलंबून असलेले व्यवसाय ठप्प झाले होते. हॉटेल व्यावसायिक, फोटोग्राफर, गाईड यासारखे व्यवसाय पुन्हा सुरू होणार आहेत. जम्मू काश्मीरमध्ये आजपासून केंद्रीय विद्यालय सुरू होत आहे. शाळांमधील शिक्षक आणि अन्य कर्मचाऱ्यांच्या 50% उपस्थितीसाठी केंद्रीय गृह मंत्रालयानं परवानगी दिली आहे. शाळेतील ऑनलाईन शिक्षण आणि अन्य संबंधित कामांकरता ही परवानगी देण्यात आली आहे. ज्या विद्यार्थ्यांना ऑनलाईन शिक्षण घेताना अडचणी येत आहेत, ज्यांच्याकडे अँड्रॉइड फोन्स नाही आहेत, अशा 9वी ते 12वीच्या विद्यार्थ्यांच्या शंका निरसनाकरता शाळा उघडण्यात आल्या आहेत. अर्थात शाळांना नियम काटेकोरपणे पाळावेच लागणार आहेत. क्रीडा विश्वाकडे वळूया. IPLमध्ये शेवटच्या क्षणापर्यंत असलेल्या उत्कंठावर्धक सामन्यामध्ये दिल्ली कॅपिटल्सनं बाजी मारलेली आहे. सुपर ओव्हरमध्ये दिल्लीनं किंग्ज 11 पंजाबचा पराभव केलाय. दिल्लीनं पंजाबला 157 धावांमध्ये रोखलं. मयांक अग्रवालनं 89 धावांची बहारदार खेळी करत पंजाबला विजयाच्या जवळ आणलं. पण स्टॉयनिसनं अखेरच्या षटकात 2 बळी घेत सामना बरोबरीत सोडवण्यात यश मिळवलं आणि सामना बरोबरीत सुटला. तर IPLमध्ये आज रॉयल चॅलेंजर्स बंगळुरू आणि सनरायझर्स हैदराबादमध्ये सामना होतोय. कॅप्टन कोहलीची विराट सेना आज पहिल्याच सामन्यात विजय मिळवणार का याकडे सगळ्यांचं लक्ष आहे. आतापर्यंत विराट IPLचं विजेतेपद मात्र मिळवू शकलेला नाही. आज विराटच्या बॅटिंगकडे चाहत्यांचं लक्ष आहे. बंगळुरूची भिस्त फिंचवर असेल तर हैदराबादकडे डेव्हिड वॉर्नर हा हुकुमाचा एक्का आहे. कंगनाने CAA विरुद्ध झालेल्या आंदोलनाचा संदर्भ देत कृषीविषयक विधेयकांविरुद्ध आंदोलन करणाऱ्या शेतकऱ्यांवर निशाणा साधला. हे तेच दहशतवादी आहेत ज्यांनी CAAला विरोध केला होता. CAA विरुद्ध आंदोलन करून रक्ताचे पाट वाहिले होते. प्रत्यक्षात मात्र एकाही व्यक्तीचं नागरिकत्व या कायद्याने हिरावलं गेलं नाही, अशा प्रकारचं ट्विट कंगनानं केलं आहे. बॉलिवूड अभिनेत्री करीना कपूर ही आज 40व्या वर्षात पदार्पण करते आहे. कालच तिने सोशल मीडियावर एक फोटो शेअर केला आहे. भावूक पोस्टही टाकली आहे. मी वयाच्या 40त पदार्पण करत आहे. मला खूप प्रेम करायचं आहे, हसायचं आहे, माफ करायचं आहे, विसरायचं आहे. आपण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे प्रार्थना करायची आहे, असं म्हणत तिने तिच्या चाहत्यांचे आभार मानले. या सगळ्या घडामोडींसह स्पीड न्यूजमध्ये इथेच थांबणार आहोत. ताज्या बातम्यांसाठी काही क्षणात परत भेटूया. पहा फक्त News18 Lokmat.